तर हे गाईस, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेत असणार, मजेत असायलाच पाहिजे. तर एक सत्य घटना चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांना नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, आज जे आम्ही तुम्हाला स्टोरी सांगणार आहोत ती स्टोरी खूपच भयानक आहे आणि ही स्टोरी जम्मू काश्मीरची आहे. तर मित्रांनो, आजची स्टोरी बघायला विसरू नका आणि आवडला असेल व्हिडिओ तर लास्टपर्यंत बघा, स्किप करू नका. आणि तुमची पण काही स्टोरी असेल जरूर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा, आम्ही आमच्या अंदाजमध्ये तुमची स्टोरी सांगूया. तर वळूया आपल्या स्टोरीकडे. तर मित्रांनो, ही जी स्टोरी आहे ही जम्मूची स्टोरी आहे आणि जम्मूमध्ये ही जे घडलेली घटना आहे खूपच भयानक आहे. आणि तर मित्रांनो, आजची जी स्टोरी आहे ही स्टोरी एक कपल संगती घडलेली आहे. आणि हे जे कपल होते ते नवीनच लग्न झालेलं आणि फिरण्यासाठी गेले होते जम्मूला आणि तिथे एक रूम बुक केला होता. 2-3 दिवस ते लोक फिरले चांगले आणि एके दिवशी काय झालं, हॉटेलमध्ये गेले, फिरून वगैरे जेवले आणि त्यांचा मूड झाला की चला बाहेर आपण कुठेतरी जाऊया 5-10 मिनिटासाठी फिरायला. तर ते जेव्हा हॉटेलमधून निघायला लागले तर हॉटेलच्या मालकाने सुद्धा विचारलं की तुम्ही कुठे जात आहात? तर ते बोलले आम्ही 5-10 मिनिटं जरा एक राईड करून येऊया. तर ते हॉटेलचे मालक बोलले जास्त लांब जाऊ नका, इथे रात्री फिरणं योग्य नाही. तर हे कपल बोलले ठीक आहे, आम्ही लवकर येऊया. तर हे कपल त्यांच्याकडे थार होती, ती थार घेऊन जंगलाकडे गेले आणि तिथे हळूहळू गाडी चालवत होते. आणि जम्मू बोललं तर थंड प्रदेश, तिथे मस्त हवा वगैरे येत होती आणि दोघे गप्पा गोष्टी करून चाललेले. आता हे ज्या प्लेसवर गेले ना त्या प्लेसला अगोदरच एक हॉन्टेड नाव दिलेले आहे, खुनी नाला. तर ह्या खुनी नाला प्लेसवर हे पोचले आणि त्यात त्यांची जे थार होती ती बंद झाली. आता बंद झाल्यानंतर जे त्या कपल होता त्यांनी खूप ट्राय केलं गाडी चालू करायचं, सेल मारला पण गाडी काही चालू होत नव्हती. आणि त्यांनी असा विचार केला की लय सेल मारला तर बॅटरी डाऊन होईल आणि बॅटरी डाऊन झाल्यानंतर खूप प्रॉब्लेम होतील. तर तो जो मुलगा होता तो थारमधून उतरतोय, त्याला माहित होतं कसं चेक करायचं काय करायचं. तर त्याने ते गाडी ओपन केली, चेक केलं, सगळं करून बघितलं, परत येऊन गाडी चालू करून बघितलं, पण गाडी काही चालू झाली नाही. त्यानंतर 15-20 मिनिटं ते गाडीतच बसले, विचार केला. त्यानंतर जे तो मुलगा होता त्या मुलगीला सांगतोय की मी जवळपास चेक करून आलो, कुठे हेल्प भेटली तर आपण त्यांची हेल्प घेऊया आणि हॉटेलपर्यंत पोहोचूया. तर ही जी मुलगी होती ती बोलत होती प्लीज जाऊ नका, मला तर भीती वाटते. पण तो मुलगा बोलला मी जास्त लांब जात नाही, मी 10-15 मिनिटाच्या अंतरावरच जातोय आणि तिथून परत येईन. तर ही मुलगी बोलली ठीक आहे, पण आपण कॉन्टॅक्टमध्ये राहूया आणि काही झालं तर मला कॉल करा. तर बोलले ठीक आहे.
त्यानंतर हा जे मुलगा होता तो गेला कारमधून, सॉरी थारमधून उतरला आणि 10-15 मिनिटं झाले तो गेला, आला नाही. म्हणून ही मुलगी त्याला फोन करीत होती, पण त्याचा काय फोन लागला नाही. म्हणून ह्या मुलगीला काय वाटलं की नेटवर्क इश्यू असेल त्यामुळं फोन नसेल लागत. ती जरा वेट करायला लागली आणि 10-15 मिनिटं थारमध्येच बसलेली आणि तिचा जे नवरा होता तो जाताना सांगून गेला की मी येईपर्यंत दार उघडायचं नाही, लॉक करून ठेव. तर हिने तसंच केलेलं, दार वगैरे सगळं लॉक करून विंडो वगैरे बंद करून गप बसलेली आतमध्ये. आणि थंडीचे दिवस म्हणजे काय गरमी वगैरे जाणवणार नाही. तर थोड्या मिनिटानंतर तिला असं म्हणजे जोरात मागून कोणी धडक दिली गाडीला, तसा जोरात झटका बसला त्यांच्या थारला. तर ती मागं वळून बघायला लागली की कुणी गाडीने ठोकले की काय, पण तिला तसं काहीच दिसलं नाही. त्यानंतर ती पण घाबरली की हे अचानक असं कसं होऊ शकतं. त्यानंतर तिने तिच्या नवऱ्याला फोन केला, तिचा नवऱ्याचा फोन लागत नव्हता. आणि 10 मिनिटं पण नाही, 5 ते 7 मिनिटांमध्ये त्यांचं जे गाडीचं छत होतं तर तिथे असे कोणतरी असं मारते जोरात जोरात असा आवाज यायचा चालू झाला आणि ती खूप घाबरली. परत तिने तिच्या नवऱ्याला फोन केला पण फोन लागला नाही. त्यानंतर तिला काही सुचाने झालेलं. त्यानंतर तिने काय केलं, पोलीस स्टेशनमध्ये फोन केला की माझ्या संगती ह्या ह्या आम्ही हॉटेलमध्ये राहिलेलो आणि तिथून लेफ्ट मारला आणि पुढे जाऊन आम्ही एक प्लेसवर पोहोचलोय आणि तिथे आमची गाडी बंद झाली. माझा नवरा हेल्प घ्यायला गेला, तो काय आला नाही आणि आता मला असं जाणवतंय की आमच्यावर कोणतरी अटॅक करते, प्लीज माझी मदत करा. तर हे सगळं पोलीसवाल्यांनी ऐकलं आणि पॅट्रोलिंगसाठी पोलीसवाले जवळच पॅट्रोलिंग करीत होते, त्यांना समजलं आणि ते लगेच त्या प्लेसवर पोहोचले. आता त्या प्लेसवर पोहोचल्यानंतर पोलीसवाले एकटे नव्हते, कमीत कमी 10-15 पोलीसवाले होते संगती. कारण त्या प्लेसवर जाण्यासाठी कोणीच धाडस करत नाही, रात्रीच्या वेळी खूप घाबरतात, म्हणून 10 ते 15 पोलीसवाले एक संगती होते. त्या मॅडमला परत फोन केला की मॅडम आम्ही आलो आहोत, तुम्ही मागे बघा, आम्ही ह्या ह्या जागेवर उभे आहेत. आणि ते गाडीपासून कमसे कम 10-15 फुटावर ते पोलीसवाले उभे होते. आणि ह्या मॅडमने बघितलं तर बोलले ठीक आहे. तर ते पोलीसवाल्यांनी फक्त एकच सांगितलं त्यांना की तुम्ही गाडीतून उतरा आणि धावत आमच्याकडे या, मागे वळून बघू नका. तर बोलली का? तर बोलले ते सगळं विचारू नका, मी तुम्हाला सांगतो थोड्या वेळाने. आणि ती जी मुलगी होती ती गाडीतून उतरली आणि धावत सुटली पोलीसवाल्यांकडं. आणि तिथे फक्त दोन फुटाचं अंतर बाकी होता आणि त्या लेडीजनी मागं वळून बघितलं आणि त्या गाडीच्या छतवर एक बाई होती, तिच्या हातात भला मोठा सुरा आणि ती एक मुंडकं चिरत होती असं तिला दिसलं आणि ते मुंडकं तिच्याच नवऱ्याचं होतं आणि हे बघून ती तिथंच बेशुद्ध झाली. पोलीसवाल्यांनी तिला उचललं, उचलल्यानंतर हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलं. ती आता पागल झालेली आहे. ही अशी घटना होती JAMMUची. आणि JAMMUमध्ये जे हे प्लेस आहे खुनी नाला खूप फेमस आहे आणि इथं अशी खूप सारी घटना घडलेली आहे. तर मित्रांनो, आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली जरूर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि अशी स्टोरी तुम्हाला ऐकायची असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आपल्या चॅनलवर वीकमध्ये 2 व्हिडिओ आपण टाकायचा प्रयत्न करूया आणि त्यासाठी तुमचा सपोर्ट पाहिजे. असेच तुम्ही प्रेम देत राहा आणि असंच एक छान छान कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगत जावा आणि तुमच्याकडे ही स्टोरी असेल तर नक्की मला सांगा, आपण आपल्या अंदाजमध्ये आपल्या चॅनलवर सांगूया. तर thank you मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ संगती. तोपर्यंत बाय बाय, thank you. जय हिंद, जय भारत, भारत माता की जय, वंदे मातरम, जय श्रीराम.